छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेद्वारे चिकलठाणा, पडेगाव आणि हर्सुल घनकचरा प्रक्रिया केंद्रांवर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसवण्यात येणार असून 10,000 लिटर क्षमतेचे 3 टँकर महानगरपालिका सेवेत दाखल झाले आहेत.
अशावेळी अग्निशमन विभागाच्या फायर टेंडर्सद्वारे आग विझवण्यात येते, परंतु फायर टेंडर्स येऊन आग विझवण्यासाठी बराच वेळ लागतो व तोपर्यंत आग पसरून मोठी दुर्घटना होण्याची संभावना असते. त्यामुळे मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार सदरील तीनही घनकचरा प्रक्रिया केंद्रावर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसविण्यासाठी जाहीर निविदा मागून मे Tirupati electrical sales and services यांची नियुक्ती करण्यात आली. आज पडेगाव घनकचरा प्रक्रिया केंद्रावर बसविण्यात आलेल्या कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणेचे व 3 नवीन टँकरचे लोकार्पण महापालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शहर अभियंता AB Deshmukh, उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख रवींद्र जोगदंड, कार्यकारी अभियंता यांत्रिकी अमोल कुलकर्णी, कर्मचारी यांची उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे 10,000 लिटर क्षमतेचे 3 वॉटर टँकर्स 15 वर्ष जास्त वयोमानाचे असल्यामुळे शासनाच्या नियमनानुसार स्क्रॅप करण्यात आले आहेत.